नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. कलाशिक्षक अविनाश सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप. ओझर, नाशिक एज्युकेशन सोसायटी संचालित नवीन इंग्रजी शाळेतील कलाशिक्षक अविनाश सातपुते यांनी वाढदिवसाच्या वायफळ खर्च टाळत शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वह्या व शैक्षणिक उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विलास बैरागी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की वाढदिवस साजरा करण्याचा हा एक चांगला उपक्रम असून ज्यामुळे शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळेल. यावेळी शाळेतील इतर शिक्षक यांनी उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी शिक्षक किशोर कचवे, मच्छिंद्र गाडेकर, गीता दामले, सुहानी पवार, संगीता वळवी, उमेश देवरे, शाळेतील लिपिक हरिकृष्ण बागुल, चंद्रभान गायकवाड, योगेश बंदरे व विद्यार्थी उपस्थित होते.